नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel My Kitchen My Talentमध्ये. मित्रांनो, कसे आहात सर्वजण? पावसाळा चालू झालेला आहे आणि बाहेर एकदम खूप छान असं पावसाचं वातावरण आहे. आणि आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत, गावाकडे यात्रेला बनवतात ना तसं येसूर घालून एकदम झणझणीत असं बोकड्याचं मटण. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कसे बनवायचे बोकड्याचे मटण, ते पण येसूर घालून बघूयात. जर बोकड्याचे मटण बनवण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे एकदम फ्रेश असं अर्धा किलो मटण. ते मटण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. हे बघा, मी इथे मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तोपर्यंत मी इथे एक तांब्या भरून पाणी ठेवत आहे आपल्याला मटण शिजायला टाकण्यासाठी. आणि एक मीडियम साईजचा कांदा उभ्या आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. फोडणीला टाकण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा आपण कांदा आणि हळद मीठ घालून फक्त फोडणीला टाकणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही खोबरं लसूण पण घालू शकता ठेचून, पण आम्ही घालत नाहीत. आम्ही फक्त डायरेक्ट जेव्हा भाजी बनवतो तेव्हाच टाकतो. हे बघा, इथे मी बारीक कांदा कट करून घेतलेला आहे. तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक चमचा हळद आणि मी अर्धा चमचा धना पावडर टाकत आहे. ही घरी बनवलेली धना पावडर आहे, त्यामुळे मी थोडीच टाकत आहे, कारण त्याला घरी बनवलेल्या धना पावडरला खूप जास्त वास असतो आणि त्यात ती गावरान धन्याची आहे, त्यामुळे जास्त वास आहे तिला, म्हणून मी अर्धा चमचा घालत आहे. 2 छोटे चमचे मी इथे मीठ टाकत आहे. हे छान आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि एक 5 मिनटं फक्त याला वाफ येईपर्यंत झाकण ठेवायचं आहे. लगेच पाणी घालायचं नाही याच्यामध्ये. आता याला छान वाफ बसलेली आहे बघा. आपण आता यामध्ये गरम पाणी जे करून घेतलं होतं पहिल्यांदा ते टाकून घेणार आहोत. चिकनपेक्षा मटण शिजायला खूप जास्त वेळ लागतो, म्हणून मी हे कुकरमध्ये टाकत आहे. पातेल्यात जर टाकलं तर जरा जास्त वेळ लागला असता, त्यामुळे मी कुकरमध्ये टाकून 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. 2पेक्षा जास्त शिट्ट्या होऊ द्यायच्या नाही आहेत, कारण जास्त शिट्ट्या झाल्या तर ते जास्त शिजलं जाईल मटण आणि त्याचा पूर्ण गाळ होईल, त्यामुळे जास्त शिजू द्यायचं नाही आपल्याला. 2 शिट्ट्या पुरेशा आहेत. तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. हे बघा, इथे मी खोबरं घेतलेलं आहे. आपण येसूर घालणार आहेत, त्यामुळे याच्यामध्ये आपल्याला धने किंवा फुटाणे, बाजरी वगैरे काहीही घालायचं नाही आहे. फक्त खोबरं, लसूण, आलं आणि कांदा एवढंच घालायचं आहे. तर मी ते मध्यम आकाराचे 3 कांदे भाजायला ठेवलेले आहेत. त्यावरतीच मी एक खोबऱ्याचा तुकडा पण भाजून घेणार आहे त्याच्यासोबतच.
हे बघा, येसूरमध्ये सगळं पदार्थ टाकलेले असतात. हे बाजरी, धने, त्यानंतर आपली फुटाणे, तांदूळ आणि काही खडे मसाले पण ॲड केलेले असतात त्यामध्ये. त्यामुळे मी बाकीचं काहीही घालणार नाही आहे, फक्त येसूर आपल्याला नंतर घालायचं आहे. बघू शकता मी ते खोबरं कट करून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे एकदम कोरडंच वाटून घ्यायचं आहे. खोबरं, लसूण आणि आलं यामध्ये पाणी न घालताच वाटायचे आहे आपल्याला ते. आता मी कांदे पण वाटून घेणार आहे. हे कांदे आणि खोबरं, जे आपण खोबरं भाजून घेतलेलं आहे ना, ते पण आपल्याला कांद्याबरोबरच वाटून घ्यायचं आहे. त्याची छान अशी पेस्ट बनवायची आहे. थोडंसं पाणी घालून वाटायचं. अर्धा चमचा मी मीठ घालत आहे यामध्ये. नुसता कांदा जर असता तर ते पटकन बारीक होतं, लगेच पेस्ट होते त्याची. पण आपण यामध्ये खोबरं घातलेलं आहे त्यामुळे याला थोडासा टाईम लागेल. खोबरं पूर्ण बारीक झालं पाहिजे असं बारीक करून घ्यायचं आहे. त्यामध्येच मी थोडीशी कोथिंबीर पण टाकत आहे. कोथिंबीर पण बारीक करून घ्यायची आहे. हे बघा, आपला कांदा आणि खोबरं पूर्ण बारीक करून झालेलं आहे. आता आपण येसूर घेत आहोत इथे. येसूर म्हणजे याला थोडक्यात आपण प्रीमिक्सच म्हणू शकतो. हे बनवून ठेवल्यानंतर 6 महिने तर आरामात राहतं. 6 महिने तुम्ही वापरू शकता. गावाकडे जर यात्रा वगैरे असेल तर एवढं 30-40 किलोचं मटण बनवायचं असतं, मग त्याला एवढ्या मटणाला मसाला भाजण्यापेक्षा असा येसूर बनवून ठेवला जातो. हे बघा, आता आपण भाजी फोडणीला टाकणार आहोत. मी ते भाजी फोडणीला टाकताना फक्त एक छोटासा तुकडा दालचिनीचा टाकलेला आहे आणि एक तेजपत्ता टाकलेला आहे. तुम्हाला हवे तर तुम्ही मिऱ्या पण घालू शकता, आणखी थोडेसे खडे मसाले ॲड करू शकता. पण मी ऑलरेडी जे येसूर वापरला आहे ना त्यामध्ये खूप सारे खडे मसाले आहेत, त्यामुळे जास्त टाकणार नाही आहे मी. हे बघा, मी इथे घरी बनवलेली धना पावडर टाकत आहे पुन्हा 1 चमचा. आपलं खोबरं लसूण टाकून छान परतून झालं की धना पावडर टाकायची. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट, 2 चमचे आपल्या घरगुती जो मसाला असतो काळा मसाला बनवलेला तो घालायचा आहे. आणि त्याच्यामध्येच आपण एक मोठा चमचा भरून मटण मसाला पण टाकायचा आहे. हा मसाला मी बाजारामधून आणलेला आहे, तो पण मी थोडासा टाकते. आपलं खोबरं, लसूण आणि मसाले छान परतून घ्यायचे. त्यामध्ये मग आपण कांदा, खोबरं आणि कोथिंबीर वाटलेली होती ते पण टाकायचं आहे. हे एक 5-10 मिनटं छान तेल सुटेपर्यंत परतवायचं आहे आपल्याला. हे बघा, आपल्या कांद्याला छान असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपण जो येसूर घेतला होता कालवून, येसूर हा थोडंसं कोमट पाणी टाकून कालवायचा आहे. जास्त पूर्ण थंड पाणी घालायचं नाही त्याच्यामध्ये, कोमट पाणी टाकूनच थोडंसं कालवून घ्यायचं आहे. हे बघा, मी ते पण यामध्ये टाकून घेत आहे.
येसूर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. मी ते अर्धा किलोसाठी एक 4 पोह्याचे चमचे येसूर घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त भाजी बनवायची असेल तर तुम्हाला कांदे पण जास्त भाजावे लागतील आणि त्याच्याप्रमाणेच येसूर पण जास्त घ्यावे लागेल. हे बघा, आपला हा मसाला पण छान मी परतून घेतलेला आहे तेल सुटेपर्यंत. आता यामध्ये आपण मटण ॲड करून घेऊया. तुम्हाला हवं तसं घट्ट पातळ करून घ्या तुम्ही. आता यामध्ये गरम पाणीच टाकायचं आहे, थंड पाणी वापरायचं नाही आहे. हे बघा, गरम पाणी टाकून घ्यायचं आहे भाजीमध्ये. यामध्ये मीठ पण टाकायचं आहे आपल्याला थोडंसं. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण मटण शिजायला टाकलं होतं त्यावेळेला पण मीठ घातलं होतं, त्यानंतर आपण कांदा बारीक केला त्यामध्ये पण मीठ घातलेलं आहे. त्यामुळे आत्ता मीठ टाकताना जरा बेतानच टाका, नाहीतर आपली भाजी खारट होऊ शकते. किंवा मग टेस्ट करून बघा पहिले आणि नंतर मीठ घाला. हे बघा, इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे वरतून आणि वरतून थोडासा पुन्हा मटण मसाला टाकायचा आहे. आपल्या भाजीला अतिशय सुंदर अशी तरी आलेली आहे, बघता क्षणी अशी तोंडाला पाणी येईल अशी झालेली आहे भाजी. मित्रांनो, जर तुम्हाला येसूर कसा बनवायचा हे जर माहिती नसेल किंवा ह्याची रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मी तुम्हाला येसूर कसा बनवायचा त्याची रेसिपी नक्की अपलोड करेल. हे बघा, आपली भाजी इथे रेडी आहे. तर मित्रांनो, आपली एकदम महाराष्ट्रीयन पद्धतीची झणझणीत अशी येसूर घालून बनवलेली मटणाची भाजी कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा आणि हो द्या आपला व्हायरल हा व्हिडिओ. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. Thank you.